नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत जो कृती कार्यक्रम चालू आहे त्यासाठी आपल्याला एक मे ते पंधरा जून ही जी उन्हाळा सुट्टी आहे त्या उन्हाळी सुट्टीच्या तासिकांचं नियोजन या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. तर या पंचेचाळीस दिवसासाठी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये काही गॅप येणार आहे. तो तो गॅप आपण कशा पद्धतीने भरून काढायचा, ऑनलाईन पद्धतीने आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकतो, यासाठी आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये या पंचेचाळीस दिवसाच्या नियोजनानुसार दररोज या घटकावर आधारित व्हिडिओ, संच, कृतीपत्रिका तुम्हाला त्या ग्रुपवर मिळतील. ओके, तर त्या ग्रुपची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता. तर आपण एक मे ते पंधरा जूनपर्यंत उन्हाळी तासिकांचं नियोजन या ठिकाणी पाहणार आहोत. तर मला वाटतं की जवळपास साठ ते सत्तर टक्के वर्ग आपला प्रगत झालेला आहे. आता जे विद्यार्थी एक चार पाच विद्यार्थी म्हणा किंवा बोटावर मोजण्याएवढे एक दहा पंधरा टक्के विद्यार्थी राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांची जर क्षमता पाहिली तर ती खूपच खालच्या स्तरावर आहे, म्हणून ते मागे राहिलेले आहेत. याचा विचार करून हे नियोजन केलेलं आहे. अगदी खालच्या स्तरावर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांचा स्तर दहाच्याही आत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, आणि जे स्तर गाठलेले आहेत त्यांना सराव होईल या निमित्ताने या घटकांचं नियोजन केलेलं आहे. मग याच ग्रुपमध्ये तुम्हाला जे अध्ययन स्तर गाठलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी भाषिक खेळ म्हणा, इतर काही अभ्यास जो त्यांच्या स्तरानुसार उपयुक्त ठरेल तोही शेअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. ओके, चला आता आपण पंचेचाळीस दिवसांचं नियोजन पाहूयात. अनुक्रमांक, नंबर, दिनांक, प्रथम भाषा म्हणजे मराठीचे घटक आणि गणित घटक दिलेत. या हे नियोजन देण्यामागचा उद्देश एकच आहे की या नियोजनानुसार तुम्हाला व्हिडिओ त्या ग्रुपवर मिळतील. ओके, दिनांक एक मे दोन हजार पंचवीस, वर्णमाला वाचन लेखन एक ते पाच अंकांची ओळख. मी जरा फास्ट सांगते, तुम्ही इथं स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून लिहू शकता. दोन मे दोन हजार पंचवीस, अक्षरगट क म ल आ सहा ते नऊ अंकांची ओळख. तीन मे दोन हजार पंचवीस, आ स्वरचिन्ह असलेले शब्द दहाची ओळख व वाचन. चार मे दोन हजार पंचवीस, वाचनपाठ क्रमांक एक, वाचनपाठ म्हणजे काना असलेल्या शब्दांचं जे वाक्य आहे त्यांचं वाचन या वाचनपाठ क्रमांक एकमध्ये असणार आहे, एक ते नऊ अंकात व अक्षरात. पाच मे दोन हजार पंचवीस, अक्षरगट घ र ब इ ई गणितमध्ये आहे बेरीज चिन्हांची ओळख. सहा मे दोन हजार पंचवीस ई ई स्वरयुक्त असलेले शब्द म्हणजे वेलांटीयुक्त शब्दांचे वाचन, गणितमध्ये एक ते नऊ अंकांची बेरीज. त्यानंतर पहा सात मे दोन हजार पंचवीस वाचनपाठ क्रमांक दोन वाक्य वाचन. या ठिकाणी वेलांटी आणि काना दोन्ही शब्द असलेले वाक्यांचं वाचन घेण्यात येईल. आणि गणितमध्ये आहे चला वजाबाकी शिकू. आठ मे दोन हजार पंचवीस अक्षरगट उ न स प उ त एक ते नऊ अंकांची वजाबाकी. नऊ मे दोन हजार पंचवीस उ उ म्हणजेच उकारयुक्त शब्दांचे वाचन. आणि गणितमध्ये आहे एक ते नऊ बेरजेची शाब्दिक उदाहरणे. दहा मे दोन हजार पंचवीस वाचनपाठ क्रमांक तीन यामध्ये आता येईल काना, वेलांटी आणि उकार तिन्ही शब्दांचा समावेश असलेली वाक्य असतील आणि त्यांचं वाचन या ठिकाणी घेण्यात येईल. एक ते नऊ वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे. तर पहा यासाठी तुम्हाला आणखीन एक पर्याय सांगते की प्रत्येक शाळेमध्ये निपुण अंतर्गत आर टी नुसार दाखल झालेल्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्र नावाचं भाषा आणि गणित या दोन विषयाचं पहिली ते चौथीसाठी एक पुस्तिका आलेली आहे. तर आम्ही काय केलेलं आहे, त्या पुस्तिकेचं झेरॉक्स काढून आम्ही विद्यार्थ्यांना दिलेलं आहे आणि त्या पुस्तिकेतल्या अक्षरगटानुसारच इथं अभ्यासक्रम मी निवडला आहे, कारण मी जे व्हिडिओ तयार करते ते त्या विद्यार्थ्यांना त्या पुस्तिकेचा उपयोग होईल आणि ती पुस्तिका सोडवण्यासाठी त्यांना फायदेशीर ठरेल. तर तुम्ही तुमच्या शाळेतील विद्यार्थी मित्र या पुस्तकाचं झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना देऊ शकता, जेणेकरून लेखन सरावासाठी ते पुस्तक उपयुक्त ठरेल. ओके, अकरा मे दोन हजार पंचवीस अक्षरगट ए च ळ ह झ गणितमध्ये शून्याची ओळख. बारा मे दोन हजार पंचवीस ऐ सॉरी ए स्वरचिन्ह असलेले शब्द दशकाची ओळख व वाचन. त्यानंतर आहे तेरा मे दोन हजार पंचवीस वाचनपाठ क्रमांक चार. इथं आत्ता सांगितलं काना, वेलांटी, उकार आणि एक मात्रा असलेल्या शब्दांचा समावेश असलेली वाक्य असतील. शून्य ते शून्यची बेरीज आणि वजाबाकी गणितमध्ये शिकूयात आपण. चौदा मे दोन हजार पंचवीस अक्षरगट द ड व ग ऐ आणि गणितमध्ये असणार आहे एक ते नऊ बेरजेची शाब्दिक उदाहरणे. पंधरा पाच दोन हजार पंचवीस ऐ स्वरचिन्ह असलेले शब्द आणि गणितामध्ये येणार आहे एक ते नऊ बेरजेची शाब्दिक उदाहरणे. सोळा मे दोन हजार पंचवीस वाचनपाठ क्रमांक पाच अकरा ते वीसची ओळख. तर पहा वाचनपाठमध्ये मी पुन्हा स्टॉप करून तुम्हाला काही माहिती मुद्दाम सांगत आहे. वाचनपाठ जेव्हा मी देत असते तेव्हा त्या वाचनपाठमध्ये मी विरामचिन्हांचा चे वाक्यसुद्धा देणार आहे बरं का, म्हणजे जेणेकरून तुम्हाला विरामचिन्हांचीही ओळख तिथं होईल. त्याच पद्धतीने जे अध्ययनस्तर हे बेसिक अध्ययनस्तर गाठलेले आहेत त्यांना विरामचिन्ह असलेली किंवा भाषिक खेळ इतर व्हिडिओसुद्धा वारंवार त्या ग्रुपवर सबमिट होतील किंवा पुरवले जातील. सतरा मे दोन हजार पंचवीस अक्षरगट ध य फ ओ ज श आणि गणित आहे एकवीस ते तीस वाचन लेखन. अठरा मे दोन हजार पंचवीस ओ स्वरयुक्त शब्द एकतीस ते पन्नास वाचन लेखन. एकोणीस मे दोन हजार पंचवीस वाचनपाठ क्रमांक सहा वाक्यवाचन आणि गणितामध्ये संख्या वाचन एकक दशक. वीस ते पाच दोन हजार पंचवीस सॉरी वीस मे पाच दोन हजार पंचवीस अक्षरगट न ख थ औ भ एकवीस ते शंभर संख्या वाचन. थोडंसं गडबडीत इथं चूक झालेली आहे वाचताना. एकवीस मे दोन हजार पंचवीस औ स्वरयुक्त शब्दांचे वाचन आणि बेरीज पुढे मोजून. तर अशा पद्धतीने इथं मी एकवीस दिवसाचं दिलेलं आहे. मी वारंवार तुम्हाला हे आठवण करून देत आहे की वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज, शाब्दिक खेळ हे पुरवले जातील किंवा एखादा संच दिला जाईल किंवा तुम्हाला सरावासाठी शाब्दिक उदाहरणां दिले जातील, ते विद्यार्थ्यांनी वहीत सोडवायचे आहेत. त्याच पद्धतीने शब्दवाचनासाठी शब्द दिले जातील, ती वहीत सोडवायची आहे. काही वेळेस मी ऑडिओ रेकॉर्डिंग पाठवणार आहे, तो ऑडिओ ऐकून तुम्हाला श्रुतलेखन करायचं आहे आणि केलेले श्रुतलेखन च्या वहीचा फोटो तुम्हाला शाळेच्या ग्रुपवर पाठवायचा आहे. ओके. दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस प्रथम भाषा मराठी घटक वाचन क पाठ क्रमांक सात झालेले सर्व स्वर चिन्हयुक्त शब्दांचा समावेश असेल. गणित घटक बेरीज बिनहातचा. तेवीस मे दोन हजार पंचवीस अक्षरगट ट ठ ड ढ छ श ॲ वजाबाकी बिनउसण्याची. आणि पुढे चोवीस मे दोन हजार पंचवीस ॲ स्वरयुक्त शब्दांचे वाचन लेखन. गणितमध्ये दोन अंकी बेरीज बिनहातचा शाब्दिक उदाहरणे. पंचवीस पाच दोन हजार पंचवीस वाचन पाठ क्रमांक आठ वाक्यवाचन दोन अंकी वजाबाकी बिनउसना शाब्दिक उदाहरणे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस अक्षरगट क्ष ज अ ऑ बेरीज गोष्टीतील शाब्दिक उदाहरणे. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस अ स्वरयुक्त शब्द वाचन लेखन वजाबाकीने कमी करूया शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर पहा अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस वाचन पाठ क्रमांक नऊ गणितमध्ये एक ते शंभर वाचन लेख वाचन. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस अक्षरगट अम आहा एक ते पन्नास संख्यानामे लेखन वाचन. तीस मे दोन हजार पंचवीस अनुस्वारयुक्त अम अनुस्वारयुक्त शब्दांचे वाचन लेखन, बेरीज बिनहाच्याची. एकतीस मे दोन हजार पंचवीस वाचन पाठ क्रमांक दहा, वाक्य वाचन, उसण्याची वजाबाकी. त्यानंतर आहे एक जून दोन हजार पंचवीस रफारयुक्त शब्द व वाक्य वाचन लेखन गट करून मोजणी. तर पहा, एकतीस मेपर्यंत आपले सरस स्वरचिन्ह आणि अक्षर मी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पंधरा दिवस आपल्याला फक्त जोडाक्षरी शब्दांवर भर द्यायचा आहे. इथं विविध प्रकारचे जोडाक्षरी शब्द देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर याचा मात्र सराव तुम्हाला भरपूर घ्यायचा आहे. दोन जून दोन हजार पंचवीस पोटात रे क्रयुक्त शब्दांचे वाचन, म्हणजे क्र, ब्र, ग्र अशा शब्दांचे वाचन. गणितमध्ये बेरीज हातच्याची शाब्दिक उदाहरणे. आणि तीन जून दोन हजार पंचवीस ऋकारयुक्त शब्द वाचन, वाक्यवाचन. कच्या खाली आपण अर्धी वाटी काढतो त्याला क्रू म्हणतो, अशा शब्दांचे वाचन लेखन, गृह, कृत्य, कृपा असे शब्द. आणि गणितमध्ये वजाबाकी उसण्याची शाब्दिक उदाहरणे. चार जून दोन हजार पंचवीस य आणि या युक्त जोडाक्षरी शब्दांचे वाचन लेखन, गणितमध्ये एक ते पन्नास स्थानिक किंमत. पाच जून दोन हजार पंचवीस अ उच्चारयुक्त शब्द व वाक्यवाचन. आता पहा, अ उच्चारयुक्त म्हणजे काय, तर का मराठीमध्ये काही शब्दांमध्ये शेवटच्या अक्षरावर अनुस्वार आलेले असतात. आता बरं, मुलं त्याला बरं असं वाचतात, बरं असंही वाचत नाहीत, तेव्हा त्या अउच्चारयुक्त शब्द खास देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या वाक्यांचं वाचनसुद्धा घेण्यात येणार आहे, कारण अशा शब्दांच्या वाचन आणि लेखनामध्ये विद्यार्थी जास्त चुका करतात. एकावन्न ते शंभर स्थानिक किंमत. सहा जून दोन हजार पंचवीस दोन सारखी व्यंजने जोडून होणारी जोडाक्षर शब्द, उदाहरण हक्क, किल्ली, बुक्का अशा शब्दांचं वाचन आणि लेखन. आणि एक ते वीस संख्यानामे लेखन सराव. शक्यतो गणितमध्ये विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने अध्ययनस्तर गाठलेला आहे. मराठीमध्ये विद्यार्थ्यांच्या जास्त सरावाची गरज भासणार आहे. सात जून दोन हजार पंचवीस क्ष व ज्ञ संयुक्त अक्षरयुक्त शब्द व वाक्यवाचन. एकवीस ते पन्नास संख्यानाम सराव. आठ जून दोन हजार पंचवीस त्र श्र जोडाक्षरयुक्त शब्द व वाक्य, बेरीज शाब्दिक उदाहरणे सराव. नऊ जून दोन हजार पंचवीस स ची जोडाक्षरे शब्द व वाक्य, बेरीज शाब्दिक उदाहरणे सराव. आणि दहा जून दोन हजार पंचवीस श श ची जोडाक्षरी शब्द व वाक्यवाचन, वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सराव. त्यानंतर पहा, अकरा जून दोन हजार पंचवीस दोन व्यंजने जोडून होणारी जोडाक्षरयुक्त शब्दांचे वाक्याचे वाचन लेखन, वजाबाकी शाब्दिक उदाहरणे. आता क जोडून होणारी शाब्दिक, क ला दुसरं कोणतं तरी जोडाक्षर जर जोडलं असेल, क ला ल जोडलं असेल, क्ल, गला न जोडलं असले न अशा शब्दांचे वाचन. ओके, आता बघा बारा जून दोन हजार पंचवीसला सुद्धा तेच दोन व्यंजने जोडून होणारी जोडाक्षरे. तेरा जूनला सुद्धा दोन व्यंजने जोडून जोडाक्षरे आलेली आहेत. आणि नंतर गणितामध्ये मिश्र शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत, कारण बेरीज वजाबाकी मिश्र असले की विद्यार्थ्यांना कोणती क्रिया करायची हे लक्षात आलं पाहिजे. ओके, त्यानंतर आहे शेवटचा दिवस चौदा जून दोन हजार पंचवीस, वाचनपाठ क्रमांक अकरा, जोडाक्षरयुक्त शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन व लेखन या ठिकाणी घ्यायचं आहे आणि मिश्र शाब्दिक उदाहरणे घ्यायचे आहेत. इथं पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पंधराव्या दिवशी सॉरी पंधरा जून दोन हजार पंचवीसला अध्ययन स्तर पडताळणी चाचणी आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल झालेला जाणवणार आहे, दिसणार आहे, यात काही शंका नाही ना. त्यानंतर आपण सोळा ते तीस जूनपर्यंत खास श्रुतलेखन आणि विरामचिन्ह यांच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन येणार आहोत, खास अभ्यास घेऊन येणार आहोत. पंधरा जून ते तीस जून पंधरा दिवसाचा फक्त अभ्यासक्रम, जेणेकरून तीस जूनपर्यंत आपल्या प्रत्येकाचा वर्ग किमान पंच्याहत्तर टक्के आणि किमान शंभर टक्के प्रगत झाला पाहिजे. ओके, चला आपण सारे जण मिळून निपुण महाराष्ट्र बनवूयात, आपल्या विद्यार्थ्यांना निपुण बनवूयात, आपल्या शाळेला, वर्गाला, तालुक्याला निपुण बनवूयात. Thank you.